गुड मॉर्निंग फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. तर चला आज एक कमेंट बघूया की मॅडम तुमच्याकडून अंडी खरेदी करायची आहे तर कॉन्टॅक्ट कसा करायचा. तर हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि खूप वेळा मला आलेला आहे. आणि ह्या खरं तर कॉन्टॅक्ट नंबर मी कुणाला दिलेलाच नाही आहे. राघव देवकुळे असं यांचं नाव आहे, आडनाव आहे. तर thank you so much Raghav Devkule म्हणून आहेत, देवकुळे किंवा देवकुळे असू शकतात. तर कालचीच कमेंट आहे. तर मी म्हटलं की यांना आता आन्सर करावं लागणार आहे, कारण खूप कमेंट आहे की त्यांना नंबर पाहिजे आहे, त्यांना अंडी घ्यायची आहेत. तर सगळ्यात अगोदर मी त्यांना माझा असा प्रश्न राहील की अंडी तुम्हाला किती घ्यायचे आहेत, कारण तुम्हाला जसं की तुम्ही कालच्याच व्हिडिओची कमेंट आहे, मी 100 ते 150 अंडे सध्या निघत आहेत आणि 100 120 अशा याच्यापर्यंत अंडे निघत आहेत. तर कमी जास्त असं प्रमाण होतं आहे अंड्यांचं, पण तुम्हाला किती पाहिजे, डेलीचे पाहिजे की काय? तर आज आपण आपला कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये शेअर करणार आहोत. तर इथे माझ्या मिस्टरांचा कॉन्टॅक्ट नंबर राहणार आहे, प्लस माझा पण नंबर राहणार आहे. तुम्हाला कुठे तुम्ही कॉल करा, तुम्हाला अंडे घेण्याचा ॲड्रेस तुम्हाला कॉल केल्यानंतर मिळून जाईल. आणि इथे जे ॲड्रेस आहे माझा, तर मी श्रीरामपूरच्या जवळ राहते, बाबळेश्वरच्या पण जवळ राहते आणि वाकडी जो आहे त्याच्या पण हे सगळे जे आहेत मला 5-6 किलोमीटर अंतरावर आहे. श्रीरामपूर मला खूप तर खूप 10-12 किलोमीटर असतं, तर बाबळेश्वर साधारण 7-8 किलोमीटर असेल आणि वाकडी 5-6 किलोमीटर धरून चालायची. तर खंडाळा, नांदूर हे एरिया आमच्या आसपासच येतात. यादव मळ्याच्या अगदी जवळ माझा फार्म आहे आणि मेन रोडच्या थोडंसं आतमध्ये यावं लागतं, म्हणजे बाबळेश्वर रोडला आपण जेव्हा जातो तर त्याच्या थोडंसं आतमध्ये यावं लागतं आणि वाकडी रोड आहे. तर हे मला असं सांगायचं होतं की ज्यांना खरंच पोल्ट्रीमध्ये व्यवसाय करायचा आहे ना, तर त्यांची एकदम आवर्जून कमेंट असते की नाही तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर देत नाही, फक्त व्हिडिओज टाकतायत. तर त्या एक शॉर्ट्स व्हिडिओच्या नंतर मी संध्याकाळपर्यंत त्याच्यामध्ये पण मी माझा कॉन्टॅक्ट नंबर आणि फक्त कॉन्टॅक्ट नंबर जरी दिला तरी तुम्हाला ॲड्रेस मिळून जाईल. तुम्हाला खरंच फार्मिंगवर यायचं असेल, भेट द्यायची असेल आणि काहीतरी खरेदी करायचं असेल तरच भेट द्या, कारण तसंच येऊन फक्त फार्म अजून आपला तुम्हाला सांगितले की डेव्हलप फार्म आपला आता नाही आहे सध्या. गेल्या वर्षी खूप डेव्हलप होता आणि आता जरा मध्यंतरी गॅप पडल्यामुळे आणि बिबट्याने ज्या कोंबड्या पण जेवढ्या लास्ट होता त्यानंतर माझा मोठा गॅप पडला, थोडीशी इच्छा नव्हती राहिली की करावं की नाही म्हणून. तर त्याच्यानंतर आम्ही पुन्हा सुरुवात केली आणि थांबायचं नाही म्हटलं की आम्ही चालू केलं काम आणि पुन्हा आमचा फार्म चालू आहे. आणि त्याच्यामध्ये आम्ही जे दुग्ध व्यवसायाकडे वळाल्यामुळे काय झालेलं आहे की आम्ही पूर्ण पेरूचा बाग तोडलेला आहे, त्याच्यामध्ये कोंबड्या खूप छान फिरायच्या दिवसभर. आता आम्हाला जे आहे ना शेवग्याची झाडं वगैरे लावायची आहे, पण असं वाटतं की आता ही जागा कमी पडते आहे कोंबड्यांना पोल्ट्रीसाठी, कारण साधारणतः साधारण 1 एकर क्षेत्र आहे, त्याच्यामध्येच मी फार्म केलेला आहे. दुधाचा व्यवसाय पण गायांचं जे आहे तिथेच केलेलं आहे, तिथेच राहायचं आहे. मुलांना खेळायला पण जागा तिथंच आहे, आसपास 4-5 गुंठ्याची जागा मुलांसाठी आम्ही खेळायला ठेवलेली आहे. आणि जे गोट फार्मसाठी आम्ही शेड बांधलं होतं ते पण तिथेच आहे 2-3, त्याच्यामुळे जागा बरीचशी जी आहे अर्धा एकर जागा आमची गुंतली गेलेली आहे आणि थोडीफारच राहिलेली आहे, त्यात गिन्नी केलेली आहे. तर गिन्नी पण मी बाहेरूनच विकत आणते, गायांसाठी विकत घेतलेली आहे, अगदी 10 गुंठे बाहेरूनच आम्ही घेऊन आलेलो आहे. पण मग त्याच्यासाठी पण खूप लांब जावं लागतं, तर आम्ही आता ते पण सध्या बंद केलेलं आहे.
त्यामुळे इथे शेतीमध्ये शेती करण्यामध्ये असं मोठा इथे प्रॉफिट मला कधी दिसलेला नव्हता, म्हणून एक काहीतरी धंद्यातून पैसा कमावा अशी इच्छा होती. तर कोंबडी फार्म हा मला चांगला यश देऊन गेला होता. पहिल्या वर्षी मी 10 लाखाचं उत्पन्न घेतलं होतं, दुसऱ्या वर्षी मी पूर्ण लॉसमध्ये गेले होते आणि त्यामुळे मी खूपच म्हणजे मला असं डिमोटिवेट म्हणतात तशी झाले होते. तर मी पुन्हा नव्याने उभं केल्यानंतर हा लॉट मला खूप चांगला परवडला गेलेला आहे. अंड्यांमध्ये पैसा असतो तर ते खरं आहे. अंड्यांमधूनच माझे चांगले इन्कम झाले होती पहिल्या वर्षी पण. आणि ज्या पहिल्या वर्षी जबरदस्त कोंबड्यांची सेलिंग भेटली होती मला, खूप जबर सेल केले होते मी. जागेवर 300-300 रुपयांनी कोंबड्या विकल्या होत्या अगदी 2.5-3 महिन्याच्या. त्याच्यामध्ये पण माझे साधारण 1-1.5 लाख रुपये हँड टू हँड झाले होते. त्याच्यामुळे मला तो धंदा आवडायला लागलेला होता. पण मग मध्यंतरी पुन्हा गॅप नको आहे कुठल्याही धंद्यामध्ये, जो की आमचा गॅप पडला होता आणि त्याच्यामुळे धंदा जो आहे जरासं मार्केट खूप गिऱ्हाईक येऊन मागं जायला लागले आणि मग ते गिऱ्हाईक दुसरीकडे वळाले असतील. पण आता पुन्हा नव्याने सगळ्या गोष्टींना सुरुवात झालेली आहे. आता काही पोल्ट्री फार्मिंग बंद वगैरे होणार नाही आहे. तर मी तुम्हाला इथे माझ्या मिस्टरांचा कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे. व्हिडिओच्या लास्टमध्ये माझा पण कॉन्टॅक्ट नंबर राहणार आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल ना तरच कॉन्टॅक्ट करा, उगाचच कॉन्टॅक्ट करू नका. कारण काय होतं की वेळ नसतो आणि तुम्ही इथे येणार आणि आम्हाला वेळ द्यावा लागणार तुम्हाला, कारण कुणीही आल्यानंतर आपण थोडाफार वेळ बोलणार चालणार आणि तुम्हाला काय घ्यायचं आहे. तर अशा कंडिशनमध्ये तुम्हाला जर काही खरेदी करायची असेल तरच तुम्ही इथे कॉन्टॅक्टवरती फोन करायचा आहे. तर इथे आमच्या दोघांचे पण नंबर तुम्हाला मिळून जातील आणि तुम्हाला पोल्ट्रीबद्दल काही माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आपण एका नवीन व्हिडिओबरोबर लवकर भेटूया आणि आजचा व्हिडिओ फक्त कॉन्टॅक्ट नंबर देण्यासाठीच होता. तर अशा पद्धतीने मी माझा व्हिडिओ आता संपवणार आहे. आणि ज्यांना ज्यांना काम आहे, ज्यांना अंडी खरेदी करायची आहे, ज्यांना पिल्लं खरेदी करायची आहे हॅचरीसाठी, त्यांनीच कॉन्टॅक्ट करावा असं माझं वैयक्तिक मत आहे. तर अशा पद्धतीने आता मी माझा व्हिडिओ इथे संपवते. तर भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.